भारताची समुद्री ताकद अधिक बळकट होणार आहे. या दिग्गज कंपनीने अदानी अंबानींना मागे टाकलंय. पाकिस्तान रद्द करण्याची धमकी देत असलेला शिमला करार काय आहे? रिलायन्स फाउंडेशन रुग्णालयात पहलगाम जखमींवर निःशुल्क उपचार होणार आहेत. पहलगाम मृतांच्या विम्यासाठी LICकडून सवलती सुरू झाल्या आहेत. भारताचे मुख्य प्रशिक्षक गंभीरला जीवे मारण्याची धमकी आली आहे. ऋषी कपूर यांनी रणबीर कपूरला कानशिलात लगावली होती. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 25 एप्रिल, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे भारताच्या समुद्री ताकदीची. काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरात चिंता व्यक्त होतीये. भारतीय नौदलाने स्वदेशी बनावटीच्या INS सुरतने समुद्र सपाटीखालील लक्ष्यावर अचूक क्षेपणास्त्र हल्ला केला. त्यातून भारताची सागरी ताकद आणि सामरिक सज्जता पुन्हा अधोरेखित केली आहे. भारतीय नौदलाने केलेली ही चाचणी केवळ तांत्रिक प्रगती नसून भारताच्या सागरी सीमेच्या सुरक्षेची आणि सामरिक सज्जतेची प्रत्यक्ष ओळख आहे. एकीकडे देशात दहशतवादी संघटनांकडून हल्ल्याचे धोके कायम आहेत, दुसरीकडे पाकिस्तानकडून 24-25 एप्रिल दरम्यान कराचीजवळ क्षेपणास्त्र चाचणीची अधिसूचना जारी करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय नौदलाची ही यशस्वी चाचणी अधिक अर्थपूर्ण ठरते. INS Surat ही युद्धनौका शत्रूंच्या क्षेपणास्त्रांचा वेध घेऊन ती हवेतच किंवा पाण्यातच नष्ट करण्यास सक्षम आहे. त्यामुळे भारताच्या समुद्री संरक्षणाची व्याप्ती आणि सक्षमता लक्षणीयरित्या वाढली आहे. ही चाचणी कोऑपरेटिव्ह एंगेजमेंट प्रणालीद्वारे पार पडली आहे. यात अनेक सेन्सर आणि शस्त्र प्रणालींचा समन्वय वापरला जातो. या संदर्भात भारतीय नौसेनेने व्हिडिओ शेअर केला. काश्मीरमध्ये दहशतवादाने डोके वर काढले असताना देशाच्या सीमा सुरक्षित ठेवण्यासाठी सशस्त्र दलांकडून केले जाणारे प्रयत्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. या पार्श्वभूमीवर INS सुरतकडून दाखवलेली सामरिक आणि तांत्रिक ताकद हे भारताच्या एकात्मिक संरक्षण व्यवस्थेचे द्योतक आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे एअरटेलचे मालक सुनील मित्तल यांची. रिलायन्स इंडस्ट्रीजचे मुकेश अंबानी हे देशातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहेत. अदानी ग्रुपचे मालक गौतम अदानी दुसऱ्या क्रमांकावर आहेत. पण या दोन्ही दिग्गजांना भारती एअरटेलचे मालक सुनील मित्तल यांनी पराभूत केलंय. एअरटेलचे मालक सुनील मित्तल यांनी 2025मध्ये कमाईच्या बाबतीत मुकेश अंबानी आणि गौतम अदानी यांसारख्या दिग्गजांना मागे टाकलंय. ते भारतातील सर्वाधिक कमाई करणारे व्यक्ती बनलेत.
या वर्षाच्या सुरुवातीपासून आतापर्यंत त्यांनी 4.20 अब्ज डॉलर्सची कमाई केली आहे. सुनील मित्तल यांची एकूण संपत्ती 28.2 अब्ज डॉलर्सपर्यंत वाढली आहे. ब्लूमबर्ग बिलियनर इंडेक्सनुसार सुनील मित्तल अब्जाधीशांच्या यादीत 64व्या क्रमांकावर आहेत, ज्यामुळे तो भारतातील सर्वाधिक कमाई करणाऱ्या अब्जाधीशांच्या यादीत सामील झाला आहे. राधाकृष्ण दमानी हे यावर्षी भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वाधिक कमाई करणारे अब्जाधीश आहेत. यावर्षी त्यांची एकूण संपत्ती 4.29 अब्ज डॉलर्सने वाढली आहे. यानंतर त्यांची एकूण संपत्ती 20.6 अब्ज डॉलर्स झाली आहे. राधाकृष्ण दमानी 96व्या स्थानावर आहेत. 2025च्या सुरुवातीपासून मुकेश अंबानी यांच्या एकूण संपत्तीत 3.54 अब्ज डॉलर्सची वाढ झाली आहे. त्यानंतर त्यांची एकूण संपत्ती 94.10 अब्ज डॉलर्स झाली आहे. ते जगात 16व्या क्रमांकावर आहेत. गौतम अदानी यांच्या एकूण संपत्तीबद्दल बोलायचं झालं तर या वर्षाच्या सुरुवातीपासून त्यांची संपत्ती 900 दशलक्ष डॉलर्सने वाढली आहे. त्यानंतर त्यांची एकूण संपत्ती 79.6 अब्ज डॉलर्सपर्यंत वाढली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे शिमला कराराची. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानविरुद्ध एकामागून एक कठोर निर्णय घेतलेत. सिंधू पाणी करार स्थगित करणे, पाकिस्तानी नागरिकांना व्हिसा न देणे, दिल्लीतील पाकिस्तान उच्चायुक्तालयातील कर्मचाऱ्यांची संख्या कमी करणे यासारख्या पावलांमुळे पाकिस्तानच्या शाहबाज सरकारवरील दबाव वाढलाय. भारताच्या या कृतींना प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तानच्या राष्ट्रीय सुरक्षा समितीची बैठक झाली, ज्यामध्ये असं म्हटलं गेलं की भारतासारखी प्रत्युत्तरात्मक कारवाई केली जाईल. सर्वात धक्कादायक विधान म्हणजे पाकिस्तानने आता शिमला करार रद्द करण्याची धमकी देण्यास सुरुवात केली आहे. आता प्रश्न असा आहे की हा शिमला करार काय आहे? 1971च्या भारत आणि पाकिस्तानमधील युद्धानंतर शिमला कराराचा पाया घातला गेला. या युद्धात भारताने पाकिस्तानचा पूर्व भाग मुक्त केला. पाकिस्तानी सैन्याने शरणागती पत्करली. सुमारे 90,000 पाकिस्तानी सैनिक भारताने पकडले. भारताने पश्चिम पाकिस्तानच्या सुमारे 5,000 चौरस मैल क्षेत्राचा ताबाही घेतला. या युद्धाच्या सुमारे 16 महिन्यांनंतर 2 जुलै 1972 रोजी हिमाचल प्रदेशची राजधानी शिमला येथे भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी आणि पाकिस्तानचे पंतप्रधान जुल्फिकार अली भुट्टो यांच्यात हा ऐतिहासिक करार झाला. शिमला करार हा प्रत्यक्षात भारत आणि पाकिस्तानमधील संबंध सामान्य करण्यासाठी आणि भविष्यातील कोणताही वाद शांतता तसंच संवादाद्वारे सोडवण्याची वचनबद्धता आहे. या करारात असं ठरवण्यात आलं की भारत आणि पाकिस्तान त्यांचे सर्व प्रश्न परस्पर चर्चेद्वारे सोडवतील. यामध्ये कोणत्याही तिसऱ्या देशाला किंवा संघटनेला हस्तक्षेप करण्याची परवानगी दिली जाणार नाही. या करारातील एक महत्त्वाचा मुद्दा असा होता की भारत आणि पाकिस्तान परस्पर संमतीने काश्मीरमधील नियंत्रण रेषा ओळखतील. कोणताही पक्ष त्यात एकतर्फी बदल करणार नाही. दोन्ही देशांनी असाही संकल्प केला की ते एकमेकांविरुद्ध बळाचा वापर, युद्ध किंवा दिशाभूल करणारा प्रचार करणार नाहीत.
आपण शांतता राखू आणि संबंध सुधारू. या कराराअंतर्गत भारताने कोणत्याही अटीशिवाय 90,000 पाकिस्तानी सैनिकांना सोडलं, व्यापलेला प्रदेशही सोडला. पाकिस्तानने काही भारतीय कैद्यांनाही सोडलं. पण दशकांनंतर आज जेव्हा भारताने दहशतवादी कारवायांवरून पाकिस्तानला घेरलंय, सिंधू पाणी करारासारखी पावलं उचलली आहेत, तेव्हा पाकिस्तान शिमला कराराचा शस्त्र म्हणून वापर करतंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे रिलायन्स फाउंडेशनची. पहलगाम अतिरेकी हल्ल्यातील जखमींवर रिलायन्स फाउंडेशनच्या गिरगाव येथील सर HN रुग्णालयात निःशुल्क उपचार केले जातील, अशी घोषणा रिलायन्स उद्योग समूहाचे अध्यक्ष मुकेश अंबानी यांनी केली आहे. या घृणास्पद हल्ल्यात बळी पडलेल्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत, असंही त्यांनी म्हटलंय. जखमींना त्वरेने बरे वाटो अशी इच्छा अंबानी यांनी व्यक्त केली. अतिरेकी प्रवृत्ती ही मानवतेची शत्रू असून तिला कोणीही कोणत्याही प्रकारे पाठिंबा देता कामा नये. अतिरेक्यांविरुद्धच्या लढाईत आम्ही पंतप्रधानांच्या तसंच केंद्र सरकारच्या आणि देशाच्या बाजूने उभे आहोत, असंही अंबानी म्हणाले. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे भारतीय आयुर्विमा महामंडळाची. पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहताना भारतीय आयुर्विमा महामंडळाने त्यांच्या विम्याच्या परताव्यासंदर्भात सवलती जाहीर केल्या आहेत. यानुसार मृत्युमुखी पडलेल्यांना विमा पॉलिसीचा परतावा देताना त्यांचं मृत्यू प्रमाणपत्र नसेल तरी त्याऐवजी अतिरेकी हल्ल्यात मृत्युमुखी पडल्याचा सरकारी कागदपत्रांचा कोणताही दाखला किंवा केंद्र आणि राज्य सरकारने या हल्ल्यातील मृतांना दिलेल्या नुकसान भरपाईचे पुरावे मृत्यू प्रमाणपत्राऐवजी ग्राह्य धरले जातील. या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांचे विमा परताव्याचे दावे त्वरेने मान्य करून त्यांना पैसे दिले जातील, असं महामंडळाचे CEO आणि MD Siddharth Mohanty यांनी जाहीर केलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. भारतीय क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीर यांना जीवे मारण्याची धमकी देणारा ईमेल आलाय, अशी माहिती दिल्ली पोलिसांकडून देण्यात आली. काश्मीरमधील पहलगाम येथे 22 एप्रिलला दहशतवादी हल्ला करण्यात आला. त्याच दिवशी गौतम गंभीर यांना जीवे मारण्याची धमकी देण्याचा ईमेल आला. या प्रकरणाची चौकशी करण्यात येते. गौतम गंभीर यांना पोलिसांकडून सुरक्षा पुरवण्यात आली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे ऋषी कपूर आणि रणबीर कपूरची. दिवंगत बॉलिवूड अभिनेते ऋषी कपूर हे त्यांच्या कडक स्वभावासाठीही ओळखले जात होते. एकदा त्यांच्या कडकपणामुळे त्यांनी त्यांचा मुलगा रणबीर कपूरला जोरदार थप्पड मारली होती. रणबीरने स्वतः एका मुलाखतीदरम्यान हा प्रसंग शेअर केला होता. खरं तर बालपणी एकदा रणबीर बूट घालून मंदिरात गेला होता. रागाच्या भरात ऋषी कपूर यांनी रणबीरला थप्पड मारली होती. ही गोष्ट त्या काळातली आहे जेव्हा रणबीर लहान होता.
हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.